पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
रायगडावर धनगर समाज गेली 700 वर्षापासून वास्तव्यास आहे. त्यांनी स्वराज्यासाठी शिवकार्यात शौर्य गाजवलेलं आहे. रायगडाचं संरक्षण करणं, शिवकाळात पशुपालन आणि दूध उत्पादन करणं, तसेच स्वराज्याच्या लढाईत लढणं इतकं प्रामाणिक काम धनगर समाजानं केलेलं आहे. शिवकार्यात धनगर समाजाचा सर्वात मोठा वाटा आहे. परंतु सध्या पुरातत्व विभाग व राज्य सरकारनं धनगर समाजाला रायगड किल्ल्यावरील वास्तव्य असणाऱ्या लोकांना रायगड खाली करा अशा नोटिसा दिल्यात. हे अत्यंत दुर्दैवी आणि निषेधार्ह आहे. संभाजी ब्रिगेडनं केंद्र व राज्य सरकारचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला असून रायगडावर धनगर समाजाचे बंगले नाहीत, साधी झोपडी करून राहतात, परंतु गेल्या 7-8 पिढ्या ते तेथेच राहत आहेत. असं असताना त्यांना तिथून हुसकावून लावत असतील तर संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही. वेळ प्रसंगी रायगड किल्ल्यावर संभाजी ब्रिगेडला आंदोलन करावं लागेल असा इशारा संभाजी ब्रिगेड Maharashtra चे प्रवक्ते संतोष शिंदे यांनी दिला आहे.
तो हाके कुठल्या बिळात लपले? ज्या रायगडावर धनगर समाज 700-800 वर्षापासून राहतो, ज्या रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज असताना शिवरायांच्या स्वराज्यामध्ये, शिवकार्यामध्ये त्यावेळेस पशुपालन असेल आणि स्वराज्यनिष्ठ असेल, धनगर समाज हा स्वराज्यासोबत राहिला. आज सुद्धा शिवाजी महाराजांनंतर सुद्धा रायगडावर धनगर समाजाचं वास्तव्य आहे. बंगले नाही बांधले, छोटी छोटी घरं आहेत, परंतु पुरातत्व विभाग असेल, राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, धनगर समाजाच्या कसं विरोधात आहे? तिथली घरं किंवा धनगर समाजाला त्या रायगड किल्ल्यावरून हटवण्याची मोहीम, त्यांना हद्दपार करण्याची मोहीम आता सरकारनं घेतलेली आहे. खरं तर हा शिवद्रोह आहे. कुठे आहेत धनगर समाजाचा पुळका येणारे नेते? सरकारचे दलाली करत बसले का? संभाजी ब्रिगेडचा इशारा आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, धनगर समाज आणि रायगड हे इतिहासाच्या अगोदरपासूनचं नातं आहे आणि शिवाजी महाराजांनंतर ते नातं स्वराज्याचं नातं आहे. त्यांना रायगडावरून विभक्त करू नका, त्यांना हटवू नका, तिथली घरं त्या ठिकाणी त्यांची उद्ध्वस्त करू नका.
तुम्हाला जर करायचंच असेल तर इथं सिंहगडावर टिळकवाडा कसं काय आला? तुम्हाला करायचं असेल तर अजून बरेच अतिक्रमण आहेत. विशाळगडावर जे अतिक्रमण आहे, सरकारमध्ये हिंमत असेल तर ते काढावं. आणि पडळकर आणि हाके, तुमचं तोंड बंद का आहे या प्रकरणामध्ये? जर धनगर समाज रायगडावरचा बेघर होणार असेल आणि 7-8 पिढ्या तिथं सध्या ते वास्तव्य करत असतील तर सरकारला सुद्धा नैतिक अधिकार नाही. सरकार सुद्धा 5 वर्षाचं आहे, परंतु ती लोक 7-7 8-8 पिढ्यापासून राहतात. संभाजी ब्रिगेड जर धनगर समाजाच्या त्या कुटुंबाला रायगडावरून जर हटवलं तर तीव्र आंदोलन करणार, रायगडावर आंदोलन करणार आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी भांडणार. हा संभाजी ब्रिगेडचा या माध्यमातून इशारा देऊ इच्छितो. आणि जर त्यांना रायगडावर अतिक्रमणच काढायचं असेल तर वाघ्या कुत्रा कुणाचा आहे? तो काय ऐतिहासिक कुणी बसवलेला आहे का? तो तर आत्ताच आहे. रामगणेश गडकरी नंतर बसवला गेलाय. तुम्हाला रायगडावरचं अतिक्रमण काढायचं असेल तर रायगडावरचा वाघ्या कुत्रा हटवा, संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. पण धनगर समाजाला हटवू नका, अन्यथा Maharashtra भर संभाजी ब्रिगेड आंदोलन करेल.